दिनांक 24/5/2025 रोजी मालेगाव तालुक्यातील दाभाडी शिवारातून फिर्यादी सचिन भगवान सूर्यवंशी, राहणार मुंगसे, तालुका मालेगाव यांच्या मालकीची रॉयल किंग चक्की आटा कंपनीची बोलेरो पिकअप गाडी क्रमांक MH 18 AA 3265 ही दाभाडी शिवार मालेगाव येथे लावलेली असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी लबाडीच्या इराद्याने सदर पिकअप वाहन चोरून नेल्याबाबत मालेगाव छावणी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला होता. सदर चोरीच्या घटनेबाबत नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे पथक समांतर तपास करत होते. सदर चोरीचे वाहन हे मालेगाव शहराच्या दिशेने आल्याचे प्राथमिकदृष्ट्या निदर्शनास आले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर वाहनाचा माग काढून गुप्त बातमीदारामार्फत गोपनीय माहिती घेऊन सदरचे वाहन हे आसिफ इक्बाल सैफ अहमद याने चोरी केली असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यास मुंबई आग्रा महामार्गावरील मड्डे हॉटेल परिसरातून ताब्यात घेण्यात आले. त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने दाभाडी शिवारातून सदर पिकअप वाहन चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर इसमाच्या कब्जातून वरील गुन्ह्यात चोरून नेलेले बोलेरो पिकअप वाहन MH 18 AA 3265 किंमत 1,35,000 रुपयाचे हस्तगत करण्यात आले असून त्यास गुन्ह्याचे पुढील तपासाकामी मालेगाव छावणी पोलीस ठाणे शहर हजर करण्यात आले आहे. यातील आरोपी आसिफ इक्बाल हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी वाहन चोरी यासारखे गुन्हे दाखल आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव कॅम्प विभाग सूरज गुंजाळ यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, दत्ता कांभिरे, पोलीस अंमलदार सुभाष चोपडा, दत्ता माळी, भूषण अहिरे, कैलाश चोयमल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदर वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.